नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारले.
मागणी हीच आहे, आम्ही अ, अनेक महिन्यापासून संजय विचारे असेल, आमचे संजय राणे उर्फ अण्णा असतील, आम्ही अनेक दिवसापासून पाठपुरावा करतोय की हा रस्ता बनला पाहिजे. कारण अ, गणपती झाले, दसरा झाला तरी अजून इथे काहीच नाही. आणि अ, स- डोंबिवलीतील सर्वात मोठ्या मूर्त्या ह्या गोग्रासवाडीमधल्याच असतात, त्या पाच सहा म- प्रतिष्ठित गणपती ते डोंबिवलीतले आहेत. अ, परंतु त- सर्व जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कामच करत नाही. तुम्ही बघाल संपूर्ण धुळीचे लोट संध्याकाळच्या टायमाला जेव्हा पब्लिक आवर असतो तेव्हा लोट उठताना लोकांच्या घरामध्ये धूळ जाते, त्याच्यामुळे श्वसनाचे आजार आजार जडण्याची शक्यता आहे. म्हणून आज उपायुक्तांना बोलवून आज त्यांना सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर हा रस्ता करा. त्यांनी आश्वासन दिलं की आज पॅचिंग करताना दिवाळीनंतर अ, कॉन्क्रीटचं काम चालू करू. परंतु आता अ, आज काय होतं रात्री ते बघावं लागेल, नाहीतर मग आम्हाला उग्र आंदोलन करावं लागेल. आम्ही अनेक वर्षापासून हा वॉर्ड तुम्ही बघितलं तर अ, कुठे तुम्हाला साधा कागद सुद्धा पडलेला दिसणार आहे. परंतु मागील महिना दोन महिन्यापासून जेव्हा हे नवीन कॉन्ट्रॅक्ट दिलाय तेव्हापासून संपूर्ण वॉर्डामध्ये कचरा साचलेला आहे आणि त्याच्यावरती कोणी लक्ष देत नाही. म्हणून आयुक्तांची आज भेट घेऊन त्यांना सांगितलं की अशी परिस्थिती तुम्ही लवकरात लवकर याच्यावरती उपाययोजना करा. प्रमुख मुद्दा कचऱ्याचाच आहे.
एकूण कचऱ्याबद्दल
नाही उचलला जात, त्यांना अजून माहित नाही. कचरा उचलला त्यांची फक्त गाडी येऊन येते, परंतु रस्ते जे साफ करावे लागतात त्यांच्याकडे मॅन पॉवर नाही, त्याच्यामुळे तो कचरा तसाच पडून राहतो. अनेक दिवस दोन दोन तीन तीन दिवस एका ठिकाणी कचरा राहतो. त्याच्यामुळे आयुक्तांना आज बोलावलं आणि आयुक्तांनी स्वतःहून पाहणी करून गेले.
नाही, आयुक्त पान.